म्हणजे त्याचं त्या अख्ख्या नंग्याच्या अवखतच नाहीये त्याच्या त्याला आदराने बोलावं. पण तरी सुद्धा किती संयमाने तो माणूस उत्तर देतोय की मला सगळं काही माहिती आहे, तरीही संयम ढळू दिला नाही. आणि मी संयम, मला माझे उमेदवार उभे करायचे, मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार, मी सुपडा साफ करणार. जरा फड बघा, जरांगेचे कार्यकर्ते म्हणजे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते. चाणक्य उगाच म्हणत नाही फडणवीस साहेबांना, राजकारणातला चाणक्य खरंच चाणक्यच येतो. ज्या गोष्टी आहेत त्याला मान्यच करायला पाहिजे. लक्षात ठेवा भावांनो बहिणींनो, संयम फार महत्वाचा आहे. संयम फार महत्वाचा असतो आयुष्यामध्ये. आणि त्या संयमामुळेच मला असं वाटतंय की आज जे चित्र आपल्याला दिसतंय ना महाराष्ट्रामध्ये बदललेलं, त्यांच्या संयमामुळे. सोनं आहे ना सोनं, त्याला चमकायची गरज नसते, त्याला ते सोनंच आहे, ते चमकतच. परंतु ज्या जे खोटं असतं ना ते फार आव आणतंय चमकण्याचं. अरे मी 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 ओरिजिनल आहे असं. क्रांती मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि आज आत्ता मी लाईव्ह आले, त्याचं कारण मी सांगितलेलंच आहे की तर आत्ताचा मुद्दा असा की थोड्या वेळापूर्वीच मी काही बातम्या बघत होते, काही क्लिप मला आपलेच बांधव भगिनी मला पाठवत असतात आणि त्या क्लिप बघत असताना त्याच्यामध्ये एक क्लिप अशी आली की फडणवीस साहेब म्हणतायत की माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, जरांगे मला एकट्यालाच का टार्गेट करत होता, परंतु मी संयम बाळगलेला आहे. माझ्या बायकोवर बोललेत, माझ्या मुलीवर बोललेत, माझ्यावर बोललेत, सतत सतत आणि आदराने बोलतोय बोलतायत फडणवीस साहेब त्याला, म्हणजे त्याचं त्या अख्ख्या नंग्याच्या अवखतच नाहीये त्याच्या त्याला आदराने बोलावं. पण तरी सुद्धा किती संयमाने तो माणूस उत्तर देतोय की मला सगळं काही माहिती आहे, तरीही संयम ढळू दिला नाही आणि मी संयम ढळू सुद्धा देणार नाही, मी संयमानेच घेणार आहे. विचार करा, आपल्याला एक शब्द जरी बोलणार, अगदी मला ट्रोल केला ना तर मी पण काय त्याला फुलं नाही उधळत, मी गोडेच लावलेले त्यांना. हा फक्त मी सोडलं नाही की मला ट्रोल केलं म्हणून बाई माणूस आहे मी, मग मला त्रास झाला आणि मी सोडलं, त्याच्या विरोधात बोलणं अजिबात नाही, मी त्याच्याबद्दल बोलतच राहिले. परंतु आज एवढं मोठं नेतृत्व फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, त्याच्या विरोधात एक ब्र शब्द त्या लोकांनी काढला नाही किंवा अक्षरशः कुणाला उभंही केलं नाही. मला सांगा, जर मला सपोर्ट केला असता त्यांनी, मी त्याच्या विरोधात मध्ये उभं राहू शकत होते फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी जर मला सपोर्ट केला असता तर मला ताकद दिली असती त्यांनी, मी पण त्याचा धिंगाणा वाजवू शकत होते. पण त्यांनी तसं केलंय का? त्याचं कारण असं, मलाही कधी कधी राग यायचा, काय माणसं येत नाही, ह्यांनी माझ्याकडे कोणी यांचा माणूस पाठवावा, मी खरं यांना मदत करणार, पण त्यांनी तसं केलंच नाही हो. त्यांचा कुठलाच माणूस माझ्यापर्यंत त्यांनी येऊ दिला नाही किंवा पाठवला नाही.
त्याचं कारण जैशी करणी वैसी भरणी. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांचा या गोष्टींवर फार विश्वास आहे की याच्या पापाचा घडा भरलेला आहे आणि हा याच्या हाताने उताना करेल. आता बघा, आपल्याला किती राग आला ज्या वेळेला एस आय टी नेमलेली होती, याच्यावरची एस आय टी ची चौकशी नाही केली त्यांनी, <coughs> किंवा ज्या वेळेला हा घाण घाण बोलत होता, आपण सगळे अगदी मी पण, की सरकार काय एवढं शंड झालंय, काय याच्यावर कारवाई करत नाही, आपण किती सगळे लोक नाही का, मी इतके अर्ज दिलेत, मी अर्ज दिलेत हो माझ्या मुलींच्या विरोधात मध्ये इतकं घाण बोलतोय हा माणूस, माझ्या बद्दल एवढी गरळ ओकतोय, त्यामुळे मी सुद्धा अर्ज दिलेले आहेत, परंतु अं, त्याच्यावर काहीच त्यांनी वक्तव्य केलं नाही. मला सुद्धा फार राग यायचा, फार राग यायचा, किंवा त्याच्यावर काही कारवाई केली नाही यांनी म्हणून. परंतु खरं सांगते मी, त्यांनी त्याच्यावर का संयम बाळगलेला आहे माझा एक अंदाज सांगते. त्यांनी जर त्याच्यावर कारवाई केली असती, बघा त्यांचं सरकार तर येणार नाही, त्याच्याबद्दल वादच, तो ज्यांच्यासाठी आटापिटा करतोय ना ते होणारच आहे. परंतु आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याचं जे नाटक होतं बघा त्यांनी केलेलं की मला माझे उमेदवार उभे करायचे, मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार, मी सुपडा साफ करणार. जरा फड बघा, माझी विनंती आहे ही लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा, फार महत्वाचे मुद्दे मी त्याच्यामध्ये मांडणार आहे. संध्याकाळी मी दुसरा विषय घेईन आणि मी फक्त दहाच मिनिटाची लाईव्ह घेणार आहे. जरा फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांनी तसं केलं असतं, याच्यावर एस आय टी नेमली असती किंवा याच्यावर कारवाया केल्या असत्या, या लोकांनी काय म्हटलं असतं माहिती का, हे घाबरलेत म्हणून यांना आम्हाला उभं, आमचे कॅन्डिडेट उभे करू द्यायचे नव्हते, म्हणून यांनी फडणवीसवर या जरांगेवर कारवाई केली. या लोकांनी काय म्हटलं असतं, महाविकास आघाडीने आणि जरांगेच्या कार्यकर्त्यांनी पण, जरांगेचे कार्यकर्ते म्हणजे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, यांना भीती होती आमची म्हणून यांनी माझ्यावर कारवाई केली, म्हणून यांनी मला आत टाकलं. त्यांनी काय केलं शिंदे साहेबांनी, बघा आपल्याला फार मोठा बोध याच्यातनं आपण आपण सर्वसामान्य जनतेने घेतला पाहिजे. समोरचा भुगतो म्हणून आपण पण त्याला त्याच याच्यात मध्ये नाही हे करायचं, अजिबात नाही. सत्ता होती, ताकद होती, पॉवर होती, तरी सुद्धा त्यांनी जरांगेला हात लावला नाही. बरं का, काय भुकायचं तुला ते भुक, काय बोलायचं तुला ते बोल. जरांगे काय एवढा बोलत होता, कारण त्याचं म्हणणं होतं मला आत टाका, कारण त्याच्या गुरुनी त्याला सांगितलं होतं तुला मी सोडवेल, तू फक्त आत गेला पाहिजे, तुला मी सोडवेल. पण त्याची सहानुभूती आपल्याला जास्त मिळणार आणि वोटिंग जास्त होणार मग, की आता मराठ्याच्या माणसाला तुम्ही आत टाकला ना, आता बघा तुम्हाला. पण यांनी काय केलं, चाणक्य उगाच म्हणत नाही फडणवीस साहेबांना, राजकारणातला चाणक्य खरंच चाणक्यच येतो, ज्या गोष्टी आहेत त्याला मान्यच करायला पाहिजे. फडणवीस साहेबांनी अजिबात त्याच्यावर कुठलीच कारवाई केली नाही. तुला काय बोलायचं ते बोल, हरकत नाही.
त्यांचा जो डाव होता की त्यांना उभंच राहायचं नव्हतं, बरोबर? हे फडणवीस साहेबांनी कदाचित त्यांच्या राजका राजकीय त्यांचा जो अनुभव असेल याच्यातनं त्यांनी ते ओळखलेलं होतं की हा माणूस करणार नाही. ते तर मीही सांगतच होते, आपल्यालाही सर्वसामान्यांना पण कळत होतं. परंतु जर याला याच्यावर कारवाई केली असती तर समाजाने ठपका फडणवीस साहेबांवर लावला असता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये तुतारीवाले बाबा आणि हा जरांगे या लोकांनी म्हणलं असतं आमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडूनच येणार होते, परंतु याने आमच्या जरांगे दादांना आतमध्ये टाकलं. मग याने आतून काय निरोप दिले असते, लोक भेटायला गेले असते तेव्हा नाही नाही आता तुम्ही पाडायचं नाही, आता तुम्ही मदत करायची फक्त, तुम्ही आता तुम्ही लढायचं नाही, आता फक्त पाडायचं. म्हणजे काय, आमच्या माणसाला आतमध्ये टाकलं म्हणून आम्हाला निवडणूक लढायची नाही. बघा, म्हणजे ठपका कोणावर टाकला असता, फडणवीस साहेबांवर आणि शिंदे साहेबांवर. परंतु शिंदे साहेब, फडणवीस साहेब शपथ चाणक्य, अगदीच त्या माणसाला मानलंच पाहिजे. त्यांनी तो डाग त्याला लावून घेतला नाही की तुझ्यावर कुठलीच कारवाई करत नाही, तू मरणार आहे ना, तू तुझ्याच मरणार आहे मरणार आहे. हा, आणि आत्ता जे चित्र तुमच्या समोर दिसतंय की त्याचा खरा चेहरा समाजापुढे आला, त्याला नाविलाजाने ह्या सगळे नाटकं करावे लागले. आणि जो त्याचा खेळ होता एकंदरीतच काय, त्यांनी जे काय नाटक मांडलेलं होतं की आम्हाला उमेदवार उभे करायचे नाही, ते त्याने केले. जसं मी सांगितलेलं होतं माझ्या पहिल्या मुलाखतीमध्ये की नाही, हा कॅन्डिडेट उभेच करू शकत नाही, हा फक्त एका विशिष्ट पक्षाला वाचवण्यासाठी यांनी हे नाटक केलेलं आहे. तर हे समाजाच्या समोर आलेलं आहे. खरं सांगते पुन्हा की त्या फडणवीस साहेबांचं कौतुक करावं एवढं कमीच. खरंच चाणक्य होतो माणूस. त्यांची जी मुलाखत बघितली ना की माझ्याकडे सगळं काही आहे, परंतु मी संयम बाळगलेला आहे, वेळ आल्यावर मी सगळं काढेन, माझ्याकडे सगळे पुरावे आहे. यालाच म्हणतात चाणक्य नीती, यालाच म्हणतात खरंच चाणक्य नीती. की जे चार मुलं माझ्याकडे आले होते त्या चार मुलांना मी एका भाजपच्या नेत्याकडे पाठवलं होतं. जे चार मुलं माझ्याकडे आले होते की ताई आम्ही साक्षीदार आहोत या गोष्टीचे की दंगल दंगलीमध्ये ज्या माता भगिनींना दगड दगडफेक झालेली आहे, ज्या माता बहिणी भगिनींचं रक्त निघलेलं आहे, जरांगे वारंवार बोलतो आमच्या आया बहिणींचं रक्त काढलं, ते रक्त पोलिसांनी काढलेलं नाही तर ते ते रक्त आंदोलकांनी काढलेलं आहे, आम्ही प्रत्यक्षदर्शी आहोत.
आणि म्हणून मी त्या चार मुलांना एका भाजपच्या नेत्याकडे पाठवलं. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की बाबांनो, आता सध्या तुम्ही काहीच बोलू नका, कुणीच काही बोलू नका, माझी विनंती आहे तुम्हाला. काय त्यांना बोलायचं ते बोलू दे, तुमच्यात मध्ये हिंमत आहे ना, निवडणूक झाल्यानंतर कुणाचंही सरकार येऊ दे, तुम्ही ह्या बाबी मांडा, पण तुम्ही आत्ता काहीच बोलू नका. आत्ता जे तुम्ही कराल ते सगळं माझ्यावर न करता माझ्यावर येतंय. हे मला त्या लोकांनी सांगितले की ताई आम्हाला नाही, त्यांनी सांगितलं की तुम्ही बोलू नका. त्या लोकांनी, त्या पोरांनी म्हटलं होतं फक्त आम्हाला मीडिया द्या, तुम्ही मीडिया पुढे आम्ही मांडतो. त्यांनी मीडिया तर देणं दूरची गोष्ट, परंतु त्यांनी त्यांना उलट सांगितलं की मी हात जोडतो बाबा तुम्हाला, आमच्यावर असं काही येईल असं अजिबात करू नका. तुम्हाला जर वाटतंय ना तुम्ही प्रायव्हेट कोर्टात जा, काय गुन्हे दाखल करायचे त्याच्यावर ते करा की या माणसाने केलेले, परंतु निवडणूक झाल्यानंतर, कारण आता काहीही करायला गेलं तरी माझ्यावरच येणार आहे की बाबा आमचं असं असं होणार होतं आणि याला माहिती होतं. म्हणजे किती संयमी माणूस, एखाद्याने किती उतावळेपणा केला असता की सारखं सारखं बाबा मी आदेश दिलेत, मी जाळपोळ करायला लावली, मी लाठीचार्ज करायला लावला, मी पोलिसांना मारायला लावलं. एखाद्या माणसानं म्हणलं असतं एवढा मोठा डाग माझा निघून जाणार आहे. काय संयमी माणूस म्हणावं. खरंच आपल्या महाराष्ट्राला खूप चांगलं नेतृत्व लाभलेलं होतं. परंतु जे काय मी मी ज्योतिषशास्त्र या गोष्टींवर विश्वास ठेवत असते, कारण आपण हो मी अंधश्रद्धा नाही परंतु श्रद्धा आहे माझी, आणि त्याच्यामध्ये जे बघितलं जातं ना, फडणवीस साहेब इतके नाराज झालेले ना महाराष्ट्रावर, त्याचं कारण मला सांगा तुम्ही, कोणचा नेता बोलला हो त्यांच्या बाजूने? इतके मराठा नेते आहेत, मला सांगा ना तुम्ही, कुठला नेता फडणवीस साहेबांच्या बाजूने बोलला? एक दोन जर ठेव सोडले तर दरेकर, लाड, राजेंद्र राऊत हे जर दोन तीन नेते सोडले तर कोण बोललं फडणवीस साहेबांच्या बाजूने की तू इतका घाण शिव्या देतोय जरांगे, त्यांना अजिबात बोलायचं नाही? मग कोण नेते बोलले? साहजिक आहे त्या माणसाला ना वाटलं असेल ना की मी इतकं या महाराष्ट्रासाठी केलंय, मी एवढं महाराष्ट्रासाठी दिलंय, तरी सुद्धा माझ्यावर एवढी, कोण तो माणूस जो टीका करतोय त्यांच्यावर, टिप्पणी करतोय, त्याची अवकात आहे का हो? त्या माणसाचं नाव तरी घ्यावं का त्याने तोंडामध्ये? तो माणूस त्यांच्यावर इतका घाण घाण गलिच्छ बोलत होता, त्यांच्या आईहून त्यांना शिव्या देत होता, बायकोवरनं बोलत होता, तरी त्या माणसाने ब्र शब्द तोंडातनं काढला नाही. क्या बात आहे. एक लक्षात ठेवा भावांनो बहिणींनो, संयम फार महत्वाचा आहे. संयम फार महत्वाचा असतो आयुष्यामध्ये, आणि त्या संयमामुळेच मला असं वाटतंय की आज जे चित्र आपल्याला दिसतंय ना महाराष्ट्रामध्ये बदललेलं, त्यांच्या संयमामुळे. कारण खोट्याला आरडून ओरडून सांगावं लागतं, खऱ्याला सांगण्याची गरजच नसते. कारण काय असतं माहिती का, सोनं आहे ना सोनं, त्याला चमकायची गरज नसते, त्याला ते सोनंच आहे, ते चमकतच.
परंतु ज्या जे खोटं असतं ना ते फार आव आणतंय चमकण्याचा. अरे मी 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 ओरिजिनल आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. मुळात ते ओरिजिनल नसतंच. त्याने कितीही चमकलं तरी ते सोनं नाहीच आहे. पितळ ते पितळ आणि सोनं ते सोनं, बरोबर ना? तसं फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब हे सोनं आहे आणि ते पितळ नाही, त्याला लोखंड म्हणावं लागेल की त्याने त्या लोखंडाला पॉलिश दिली होती सोन्याची. ते ज्या वेळेला पाण्यात मध्ये भिजलं का एक दोन दिवस वेळा, त्यावेळेला त्याची पॉलिश निघून गेली. जरांगे नावाचं लोखंड होतं आणि त्याला सोन्याची झळाकी दिलेली होती आणि ते म्हणत होतं मी चोवीस कॅरेट आहे. अरे तुझ्या आतमध्ये लोखंड भरलेलं आहे, तुला माहिती आहे का? चोवीस कॅरेट कसला तू? तुझ्या आतमध्ये अख्खं लोखंड आहे, तुला फक्त सोन्याचं पाणी चढवलेलं होतं आणि त्यात सोन्याचं पाणी चढवलं म्हणून तू असा कसा काय सांगायचं तुला आम्ही चोवीस कॅरेट, जो आमच्या सोबत येईन तो चोवीस कॅरेट, जो भाजपला मतदान करेल तो चोवीस कॅरेट नाही. अरे बापरे, म्हणजे तुम्ही उदयनराजे यांच्यावर पण संशय व्यक्त केला, शिवेंद्रराजे यांच्यावर पण संशय व्यक्त केला. काय बुद्धिमत्ता ह्याची. तर असं ह्या लोखंडाला सोन्याचं पाणी दिलेलं होतं आणि ते पाण्यात भिजल्यानंतर त्याची पॉलिश केलेली आहे आणि त्याचा खरा चेहरा समाजाच्या पुढे आलेला आहे. कळेल लवकरच. परंतु माझी सर्वांना विनंती आहे की असं नेतृत्व आपल्याला गमवायचं नाहीये. हे नेतृत्व महाराष्ट्रातच राहिलं पाहिजे. मी एक आज भविष्यवाणी बघितली आणि त्यांनी त्याच्यात सांगितलं की फडणवीस कदाचित कदाचित नाही, त्यांनी सांगितलं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के फडणवीस हे केंद्रात मध्ये जातील आणि त्यांना खूप चांगले ऑफर आहे तिथे. अगदी शहांच्या जागेवर पण ते बसू शकतात, शहांच्या जागेवर सुद्धा त्यांना बसवू शकतात. त्यांना केंद्रातनं चांगली मोठी ऑफर आहे. परंतु फडणवीस जर महाराष्ट्रातनं गेला ना भावांनो, तीन तेरा आणि नऊ बारा झाल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्राची, लक्षात ठेवा. शिंदे साहेब आपल्याला हवेतच मुख्यमंत्री म्हणून, परंतु शिंदे साहेबांना फडणवीसांची जोड सुद्धा हवी, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं माझी विनंती आहे सगळ्यांना, फडणवीस साहेब महाराष्ट्रातनं गेले नाही पाहिजेत. नाही हो, असं नेतृत्व आपल्याला गमवायचं नाहीये, लक्षात ठेवा. जेव्हा केंद्रात जातील ना तर ते अख्ख्या देशाचे होतील, त्यांना फक्त महाराष्ट्रात महाराष्ट्रापुरता विचार नाही करता येणार आहे मग. परंतु आज ते महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्रात असल्यामुळे साहजिक आहे ते जास्त महाराष्ट्राचा विचार करतायत, करावंच लागणार त्यांना, कारण ते महाराष्ट्राचं नेतृत्व नेतृत्व आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु जर तसं काही घडलं, आपलं फार वाटोळं आहे महाराष्ट्राचं, एवढं लक्षात ठेवा.
त्यामुळं विनंती आहे माझी की फडणवीस साहेबांचा त्याग, फडणवीस साहेबांनी केलेलं कार्य हे नजरेपुढे ठेवा आणि तो माणूस आपल्या महाराष्ट्रात मध्ये टिकून राहिला पाहिजे एवढा प्रयत्न करा. विनंती आहे माझी सर्वांना, त्या माणसाला महाराष्ट्रातनं बाहेर जाऊ देऊ नका. असा चाणक्य, अशा चाणक्याची गरज आहे आपल्याला, आपल्या महाराष्ट्रामध्ये खरंच गरज आहे. अगदी अगदी नागपूरच्या जनतेला माझी विनंती राहील, विनंती आहे माझी. चला रजा घेते, संध्याकाळी पुन्हा तुमच्या समोर येईलच. परंतु संयमाचं जिवंत रूप म्हणजे शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब हे आपल्याला बघायला मिळत आहेत, तेवढंच खरं. बाकी काय, बाकीच्यांचे चेहरे तर पुढे येतातच आहे, काय ते हरकत नाही. चला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. महाविकास आघाडीच्या तोंडाला फेस आलेला आहे, लक्षात ठेवा. पराभव त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि हारही त्यांना दिसतीये त्यांची, त्यांचं खोटं सगळं सगळं समोर आलंय. त्यामुळे हरकत नाही, आपण रजा घेते.